उगले उगले उगले. आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री सौ पंकजाताई मुंडे यांना निवेदन देण्यासाठी सकाळी 11 वाजल्यापासून तर तब्बल 6 वाजेपर्यंत कलेक्टर ऑफिसच्या गेटवरती कुत्र्यासारखे बसलेलो होतो. मात्र ज्या लोकांना काही पाहिजे होतं ते कुत्रे मात्र यांनी अगोदर घेतले, पांढरे कुत्रे, आणि आम्हा शेतकऱ्यांना मात्र कुत्र्यासारखं गेटवरती बसवलं. परंतु जेव्हा त्यांची मीटिंग संपली आणि मीटिंग संपल्याच्या नंतर मात्र आम्हाला निवेदन देण्यासाठी जायचं होतं, त्यावेळेस मात्र पोलीस प्रशासनानं आम्हाला ढकलून दिलं. ढकलल्याच्या नंतर मी खाली पडलो आणि खाली पडल्याच्या नंतर देखील आरेरावाची भाषा मला त्या ठिकाणी करण्यात आलेली.